हॅलो, व्हॉट्सअप पीपल, तुम्ही बघत आहे आमचा आणि सर्व निपाणीकर यूट्यूब चॅनल Nipanikar Zone. तर मी आहे दर्शन.
मी आहे प्रज्वल.
तर आज तारीख आहे 3. तर आजपासून निपाणी उर्स चालू झालेला आहे. तर निपाणी उर्साचा थोडंफार इतिहास आणि निपाणी उर्स कुठून चालू होते तर थोडंफार माहिती देणार आहे आम्ही तुम्हाला. तर आज निपाणीकरांनो, आता आम्ही आलेलो आहे चव्हाणवाडामध्ये. तर चव्हाणवाडामध्ये दस्तगीर बाबांची दर्ग्याची मूळ गादी इथं आहे. तर आमच्यासोबत असलम मुजावर नाही, चव्हाणवाडीचे मुजावर. तर त्यांच्याकडे माहिती थोडीफार काढायला बघूया. तर सर, सांगा तुम्ही.
हे ह्या जे पिरान पीर गौस पाक आझम यांचे जे संस्थापक आहेत हे संत चव्हाण बाबा म्हणून आहेत, जे ह्या संस्थेचे संस्थापक आहेत आणि यांनीच हे देवस्थान हे स्थापन करून इथं हिंदू मुस्लिम ऐक्याचं हे परंपरा चालू केली. सुरुवातीच्या काळात त्यांनी आपलं सर्वस्व लावून बरेच गोष्टी त्यांनी साध्य केल्या आणि त्यानंतर तिकडं त्यांच्या स्वतःच्या जागेवर त्यांनी शेती असणाऱ्या ठिकाणी दर्गा स्थापन केली आणि बाहेरून फकीर बोलवून, बाहेरून असं लोकं सगळे बोलवून परंपरागत उरूस चालू केली. या ठिकाणीच बाबांना साक्षात्कार झाला होता. संत चव्हाण बाबांना ह्या ठिकाणीच संत गौसपाक आझम यांचे साक्षात्कार झाला होता. त्यानंतर त्यांची तिथं रान शेती असल्यामुळं तिथं त्यांनी सांगितलं आपली दर्गा बांध करायला. त्यानंतर त्यांनी इथली मोठ्या प्रमाणात आपलं सर्वस्व धन दौलत अर्पण करून तिथं त्यांनी दर्गा बांधला. ही आमची मला ते 400 ते 500 वर्षापूर्वीची परंपरागत चालू आहे आणि आज रोजीपर्यंत हे देसाई सरकार, बाळासाहेब सरकार आहे ती हे उर्स कमिटी चेअरमन असून ह्यांनी आजपर्यंत ते यांच्या घराण्यानं आणि पृथ्वीबाबा चव्हाण यांनी ही परंपरा अजून आज देखील चालू ठेवलेली आहे. ह्या ठिकाणी आमच्याकडं हर वर्षी फकीरासनी बोलवणे, गंध चढवणे, गलीब चढवणे हे सर्व सर्वस्व इथूनच आम्ही वाजत गाजत प्रत्येक वेळेसची अशी आम्ही पहाटेचं 2 वाजता आम्ही तिथं निघतो आणि तिथं 4-5 वाजता आम्ही तिथं गलीब संदल वगैरे चढवतो. आणि हे जे आमचे मोलाचे मालकरी असतात त्यांनी येऊन आपलं गंध घासतात इथं आणि गंध घासून गलीब नेऊन तिथं चढवल्यानंतर उरसाची सुरुवात होते. त्यानंतर आपले मोठे सरकार त्यांनी येतात आणि नंतर आपले आमचे मानकरी आहेत असं सुजित सरकार, नंतर आमचे पृथ्वीराज चव्हाण सरकार आणि बाबा दादाराजे सरकार येऊन तिथं मानाचं तिथे गंध चढवी गेल्यानंतर मग उरसाची सुरुवात होते. अशी परंपरा आमची बरेच वर्षापासून चालू आहे इथं आणि ही परंपरा त्यांनी चांगली जपलेली आहे. उर्स कमिटीची नेमणूक करून चांगल्या प्रकारे हाताळतात आणि ही सुरुवातीपासून जे संत चव्हाण बाबांनी हिंदू मुस्लिम ऐक्याचे वातावरण निर्माण करून ही संस्था आतापर्यंत चालू ठेवली. त्यांनी आपलं सर्वस्व जमीन धन दौलत वापरून बरेच त्या जुन्या गोष्टी आहेत की जेणेकरून बऱ्याच गोष्टीसनी असं अडचण आल्या बांधते वेळी दर्गा वगैरे, त्यावेळी बाबांचा साक्षात्कार होऊन त्यांना ते आर्थिक मदत बी म्हणजे सुटत गेली आहे त्यांची आर्थिक मदत. अशा बऱ्याच गोष्टी आहेत की त्या दर्गा स्थापनेपासून तर दर्गा आज रोजीपर्यंत बरेच चमत्कार घडलेले आहेत या ठिकाणी. आणि हे देवस्थान संपूर्ण हे जागरूक देवस्थान आहे. आणि हे पश्चिम महाराष्ट्रात आणि दक्षिण उत्तर कर्नाटकात हे दर्गा निपाणीचा उरूस म्हटल्यावर एक मोठ्या प्रमाणात भक्तगण कर्नाटक, महाराष्ट्र आणि गोवा बाउंड्रीतून मोठ्या प्रमाणात इथे येतात आणि हर्ष जल्लोषानं इथं म्हणजे उरूस चांगला करतात आणि ह्या उरसाला म्हणजे एक प्रगतिशील असं मार्ग म्हणून हे स्वीकारतात तसं. आणि बरेच लोकांचे व्यापार लोकंसुद्धा येऊन आपले पोट पाण्याचा व्यवसाय इथं करतात आणि त्यांचंसुद्धा चांगल्या प्रमाणात इथं दोन रोजी रुपये मिळावं असं हे करतात. आमच्या उरूस कमिटीतर्फे आमचं पहिल्या रोजी फकीरांचं मानाचं मान म्हणून बोलवून घेत आहोत. त्यानंतर त्यांची इथं गरीब उरूस यांची कमिटी त्यामुळे नेऊन ते हे करत आहोत. तिसऱ्या भर उरूस झाल्यानंतर आमचा इथं शिळा उरूस म्हणून असतो. ह्या ठिकाणी आमच्या सरकारांच्या हातचे उद आणि खारीकचे प्रसाद वाटला जातो आहे. हा एक परंपरागत आमचा ते एक रिवाज चालत आलेला आहे. हे सर्वस्व म्हणजे आमचे सरकारच्या हातचे म्हणजे मानाच असतो आहे, त्याला एक आम्ही श्रद्धा आणि आश्रयस्थान मोठं आहे आमच्या भागात इथं. आणि त्यानंतर आम्ही फकीरांचं एक शेवटी 5 दिवसानंतर आम्ही फकीरांची रवानगी करतो. तिथे त्यावेळी भंडारखाना असतो आहे आणि उरसाच्या दिवशी हे आमच्या चव्हाणवाड्यामध्ये मोठ्या प्रमाणात भंडारखाना असतो आहे. त्या दिवशी सर्व लोकांनी इथे जेवण वगैरे असतं आहे आणि 5 दिवस सर्व सर्व म्हणजे गरजू लोकांना इथे जेवणाची वगैरे व्यवस्था केली जाते आमच्या वाड्यात इथं. अशी आमची परंपरागत आहे. आणि संत चव्हाण बाबा महाराजांचे आशीर्वादानं आज निपाणीमध्ये सर्वस्व म्हणजे एक एक्याचं, हिंदू मुस्लिम एक्याचं एक प्रतीक म्हणून मोठ्या प्रमाणात हे आज म्हणजे देवस्थान म्हणून मान्यता झालेली आहे. एवढंच मी. हां, मेन गादी म्हणजे इथं संत चव्हाण बाबा महाराजांनी ही मेन गादी स्थापन केली आणि ही मेन गादी स्थापन झाल्यानंतर इथं बऱ्याच गोष्टी अडचण असल्यामुळे ते त्यांची जमीन होती इथं, तिथं बाबांचा साक्षात्कार झाला त्या जमिनीजवळ. त्यांनी त्यावेळी त्यांनी इथं दर्गा बांधा म्हणून आमच्या बाबांनी साक्षात्कार दिल्यानंतर इथं दर्ग्याचं स्थापन संत चव्हाण बाबांनी स्थापन करून घेतली तिथं. आणि त्यानंतर हे महात्मा आज रोजीपर्यंत त्यांनी सगळं म्हणजे आज रोजीपर्यंत तिथं चालू आलेलं आहे. देवस्थानचं कमिटी जे आहे की नाही, हे आज संत बाबा महाराजपासून आज बाळासाहेब सरकारपर्यंत हे आज सगळं म्हणजे परंपरागत आम्ही जपलेले आहे इथं.
संत बाबा महाराज चव्हाण प्रस्थापित दर्गा निपाणी. इथं काय आहे, सुरुवातीला बाबा महाराज येऊन इथं बसून ते दर्ग्याचं जी ओपन जागा आहे तिथं जनावरं वगैरे चरत असं ठेवत होते. मग त्यांना दस्तगीर बाबांचा दृष्टांत झाला. त्यांना दृष्टांत झाल्यानंतर त्यांनी ह्या खोलीत बसून प्रत्यक्षात एकमेक बोलत होते स्वतः दोघं पण इथं. म्हणजे ह्या इकडे एक दरवाजा आहे, ह्या दरवाजातून इकडून येत होते बाहेर आणि हा दरवाजा बंद असायचा. त्यामुळे त्यांचं दोघांचंच काहीतरी इथं आपलं म्हणजे सगळे बोलणी चालायची. मग असं करत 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 मग काय झालं, त्यांनी तिथं गुरं चरत होते सगळी आणि ती जागा सगळी होती ती पूर्ण म्हणजे गवळी लोकांची होती. तर जनावरं मरायला लागली ज्यावेळी काहीतरी रोग येऊन, त्यावेळी त्या बाबा महाराजांच्याकडं त्यांनी हे केलं की असं असं जनावरं मरायला लागलेत बाबा आणि काहीतरी बघा तुम्ही. तर त्यावेळी त्यांनी जे त्या हे केल्यामुळं, प्रार्थना केल्यामुळं ती सगळी पूर्ण जनावरं व्यवस्थित राहिली. त्यामुळे त्या लोकांनी सगळ्यांनी बाबा चव्हाणांना ती दर्ग्याची पूर्ण जागा दिली आणि तिथं उकुरंडा होता, म्हणजे ती जनावरं जमलेली असायची, तिथलं सगळं शेण वगैरे गोळा करून तिथं टाकत होते पूर्ण. बेड्या प्रत्येकजण नवसानं मागून घेतलेली बेडी असती. तर ती कसं आहे पद्धत, आता वर्षाला ती बेडी उजरायची. उजरायची म्हणजे काय, वर्ष संपलं आता उरसात की ग्यारवीला ती बेडी परत नवीन करून त्याला थोडीशी चांदी वाढवायची, अशी प्रस्ता आहे. तर 99% लोकांच्या, मराठी लोकांच्या 99% लोकांच्या सगळ्या बेड्या आहेत. आणि ते म्हणजे चांगलं प्रोफेसर झालेले आहेत लेडीज वगैरे असं, पण त्यांच्या हातात ती बेडी असतीच, प्रत्येकजण बेडी घालतात ती. तर ती बेडीचं कसं असं आहे की एक फकीर जर का असताना येऊन त्यांच्या घरात जेवला पाहिजे. मग आता निपाणी गावात कुठं 10-20 फकीर, मग एवढ्या लोकांच्या घरात फकीर कुठनं आणायचे? कारण फकीर ते बेडी या उरसा दिवशी फकीर हा जेवलाच पाहिजे त्यांच्या घरात, असं एक प्रथा आहे. म्हणून मग बाबा चव्हाणांनी काय केलं, मिरज, सांगली, मुंबईपर्यंत सगळ्या लोकांना जिथं जिथं हे आहेत तिथं तिथं जाऊन सगळं मान देऊन त्या फकीर लोकांना इथं त्या दिवशी आणलेलं असतं. आता म्हणजे बेडीला प्रत्येकाच्या घरात एक एक फकीर गेला पाहिजे एवढ्यासाठी म्हणून ती प्रथा अजूनही आता चालू आहे. मग ती फकीर आणल्यानंतर आल्यानंतर पहिल्यांदा दर्ग्यात न जाता पहिल्यांदा इथं चव्हाणच्या वाड्यात येतात, आमचा मान घेतात. मान घेऊन त्यांचं सगळं लिखापडी आमच्याकडे सगळी नावं लिहिलेली आहेत. तर एवढ्या पिढ्यानपिढ्या चालत आलेले सगळे परंपरा बघत ते सगळे फकीर येतात. 200-250 फकीर सगळे इथे जमा झालेले असतात. 3 दिवस त्यांची सगळी व्यवस्था आम्ही करतोय राहायची. आणि शेवटला त्यांना जातेल्या दिवशी एक बकरं, एक 100 किलो तांदूळ असं सगळं देऊन त्यांना रवानगी फकीरांना देऊन याय जायचा खर्चा वगैरे सगळा देऊन आम्ही स्वतःहून त्यांची रवानगी करतो. अशा पद्धतीनं आता हा उरूस. आणि शेवटच्या दिवशी मग दर्गा वगैरे म्हणजे शेवटच्या दिवशी अगदी लास्टला दर्गा धुवून पाकळणी स्वच्छ बिच्छ सगळं करून लोकांना गोडा जेवण घालून संपवतात. तर हे इथं म्हणजे कसं आहे की बाबा महाराज ज्यावेळी बोलत होते, इथं असत होते, त्यावेळी बाबा महाराजांची ही मूळ त्यांनी समाधी मांडली त्यावेळी. म्हणजे दर्गा नव्हता ज्यावेळी, त्यावेळी इथं ठेवून हे असं सुरुवात केली. पण हे कसं होईल, घरगुती असल्यामुळं आपला घरात लोकांची एवढ्या जर वर्दळ चालू झाली तर अवघड होणार ते सगळं. म्हणून याची प्रतिकृती म्हणून ती ह्याच्यात केली, पहिल्यांदा इथं केली चव्हाणवाड्यात पलीकडच्या बाजूला, आणि तिथं सुद्धा लोक मावायला तयार नाही. मग ते नंतर मग दर्गा झाला आणि मूळ आता तिथं दर्ग्यात सगळं चालू असते. पण सगळे हक्क वगैरे सगळे चव्हाणांच्या आबादीत ठेवून आम्ही सगळं करतो ते पूर्ण एकाकडे. शेवटच्या दिवशी खारीक उदी वाटण्याचा एक कार्यक्रम असतो, तो करून समाप्ती करतो सगळ्यांना जेवायला वाढून. दस्तगीर बाबा महाराजांनी बाबा चव्हाणांना आशीर्वाद दिला आणि हे संत पुरुष आणि मी तुमच्याकडे येणार आहे आणि माझं इथं वास्तव्य होणार आहे, तुम्ही इथं करता हे करता असं म्हणून केले. आणि ह्या खोलीत बसून ते बोलत होते, सगळे करत होते. आणि मग इथून ते हळूहळू मग सुरुवात झाली, कारण माणसं मावायला तयार नाही तिथं. हा 300 वर्षाचा इतिहास आहे जवळजवळ. म्हणजे ती ती आता आमची पिढी आहे ही 6वी पिढी आम्ही, म्हणजे आमची आई ही चव्हाण घराण्याची शेवटचे वारस, आणि त्याच्यानंतर मग दत्तक घेतले. मग आता आम्ही इथं सगळे मॅनेजमेंट करतोय पूर्ण सगळे. मुंबईला एक व्यापारी होते, त्या व्यापाऱ्यांची बोट व्यापार करत असताना पाण्यात बुडत होती आणि त्याच वेळी इथं संत बाबा महाराज चव्हाण म्हणजे दर्ग्याच्या त्या जागेत बसलेले होते असे दगडावरती, आणि दगडावर बसलेले असताना भक्त लोक सगळे खाली येऊन बसले सगळे त्यांचे. आणि काय भानगड आहे, कसं असं का एकत्र का बसल्यात, कुणाला बोलायला तयार नाहीत, काय नाही. तर अक्षरशः म्हणजे त्यांच्या अंगावरनं जे असं पाणी वाहत होतं ते खाली असा लोंढा लागलेला होता आणि ते खारट पाणी होतं सगळं मिठाचं, पूर्ण सगळं मीठ दिसत होतं. तर ज्यावेळी ते समाधीतनं बाहेर आले त्यावेळी लोकांनी विचारलं त्यांना की बाबा काय झालं बाबा हे असं का? तर माझ्या भक्ताची एका बोट पाण्यात बुडत होती, ती समुद्रातनं जाऊन मी बाहेर काढली आणि ती काढल्यामुळं त्यांचे ते खारट पाणी जे होतं त्या पाण्यातनं भिजलेलं होतं, ते लोंढा सगळा खाली असं पूर्ण लागला. आणि त्याच्यानंतर तो बोट ज्याची बुडाली ती निघाली, ते स्वतः इथं हुडकत आले की मला दृष्टांत झाला आहे आणि निपाणीत माझ्या तिथे एक भक्त आहे, त्या भक्ताला जाऊन भेट म्हणून. मग ते बाबा चव्हाण त्या चव्हाणांना त्यांनी येऊन भेटले. भेटल्यानंतर तिथं त्यांनी काय सांगितले की असं असं मला एक इथं देवाचा दर्गा बांधायचा आहे, तर तुम्ही बांधायला सुरुवात करा आणि मी काय लागेल ते पुरवतो म्हणजे त्यांनी. आणि त्यावेळेपासून तो दर्गा हळूहळू वाढत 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 गेला. मग नंतर मग आम्ही लोकांनी लॉटरीची तिकीटं काढली, हे काढली, असं करत आजपर्यंत हे दर्ग्याचं सगळं चालू असतं.
ते हिंदू मुस्लिम ऐक्याचं ते ती
हां?
हा, तेच की.
बसून हातचं दर्शन दाखव.
इथं हा, आता दर्गा ज्या ठिकाणी आहे त्या ठिकाणी समोर सगळे भक्त लोक बसलेले असतात. तर त्यावेळी ते असंच पूर्वी ईद आणि हे पंढरपूरचं हे एकदमच आलं त्यावेळी. मग बाबा काय म्हणाले, अरे इथून तुम्ही तिथपर्यंत कशाला जाताय, मी इथं बसून तुम्हाला दाखवतो. आणि तिथे लिंबाचं जे झाड आहे त्या झाडावरती प्रत्यक्षात म्हणजे तुरबत आणि हे आज सगळं दाखवलं आणि इकडं विठोबाचं त्यांना दर्शन घडवून दिलं त्यावेळी. तसंच इथं कसं असतंय, मटणाचा निवेद असतोय आणि दारूचा निवेद दाखवायला लागतो त्यावेळी, मद्य आणि हे असं मिळून. तर ते कोणतरी गावात सांगितलेलं असते, ते हे केलेलं प्रपोगंडा केलेला होता की असं असं हे लोक दारू पितात बसून हे करतात असं. तर ते PSI एक बघायला स्वतः आत आले त्यावेळी. आणि ते PSI स्वतः ज्यावेळी इथं आले या खोलीत इथं बाहेर, त्यावेळी त्यांना दिसायचंच बंद झालं, अंधार झाला डोळ्याला, काय दिसायला तयार नाही. आणि ते मटण आणि हे ते जे होतं त्याचं सगळं फुलं आणि हे झालं त्याचं, ते मद्य दारू जी होती त्याचं सगळं तीर्थ तयार झालं. मग तो PSI स्वतः येऊन माफी मागितला, माझी चूक झाली म्हणून सांगून इथून ज्यावेळी बाहेर गेला त्यावेळी परत त्यांना दिसायला लागलं. त्याच्यामुळे त्यानंतर कुणीही काही याच्यावर आक्षेप वगैरे काही न घेता अगदी पारंपरिक आणि सगळे आता इथं कसं असतंय, निपाणी गावात एक घर सोडून एका घरात म्हणजे हे आहे बेड्या घातलेल्या असतात, म्हणजे मागून घेतले वाडा. हा हे चव्हाणवाडा, चव्हाणवाड्यातून हे असं पाटणकर गल्लीने गेलं की असं गेलं की दर्गाचा रोड, दर्ग्याचा रोड गेल्यानंतर इथेही भाटगल्ली, भाटगल्लीनंतर मग हा दर्गा, असा स्पेस पूर्ण सगळा
उरूस भरला जातो.
म्हणजे मेनली इथंच व्हायला पाहिजे, गर्दी व्हायला म्हणजे म्हणून तिकडे घेऊन
हा गर्दी व्हायला लागली इथं, लोक म्हणजे घरगुती याच्यात मावायला तयार नाही, म्हणून हे वाढत जसं जाईल तसं तिथं केलं पहिल्यांदा आणि तिथून मग नंतर मग दर्गा केला असा, कारण एवढ्या लोकांची सोय व्हायला पाहिजे नाही सगळी म्हणून.
आणि पंजे सुद्धा आपले ह्याच्यात जे असतात तर आपल्या इकडे कोल्हापूर पासून सगळे पंजे भेटीला इथे येतात, घेऊन येतात ते आत. कापशी, इचलकरंजी, कोल्हापूर सगळे पंजे रात्री आम्हाला फोन करून येतात, इथं गादीवर भेटाभेटी करतात आणि जातात.
इथे येत नाही तर ते कोल्हापूरचे पंजे बिंजे सगळे आले का नाही? इथं येऊन, इथं हे देऊन, चढावे देऊन सगळं करून मग जातात बाहेर.
आणि प्रत्येक महिन्याच्या 11 तारखेला आम्ही घरी इथं ग्यारवी सुद्धा करतो. फात्या निपाणी उरसानिमित्त जे आपण परगावचे फकीर, मानाचे फकीर जे बोलवलेले असतात, त्याच्यानंतर जे पोलीस प्रोटेक्शन करण्यासाठी आपले पोलीस तैनात असतात, त्यांच्या जेवणाचा सर्वस्वी बंदोबस्त हा चव्हाण घराण्यातर्फे केला जातो व त्यासाठी यर्नाळचे लोक पीठ, त्याच्यानंतर दूध ह्या स्वरूपात देणगी वगैरे आणून दिली जाते. आणि त्यानुसार ह्या ज्या भक्त महिला आहेत या शिरगुप्पी येथील, तर ठराविक जणांच्या ह्या तोरसकर मावशी आहेत, त्याच्यानंतर तुमचं काय कमळाबाई, तुळसाबाई, ह्या अशा ठराविक महिला आहेत, ह्या त्यांची सेवा बजावतात. इथे रोजच्या 1000 भाकरी केल्या जातात आणि त्या संध्याकाळी फकीरांना वाजंत्री, कोरवी व साळी समाजाच्या लवाजम्यासह चव्हाण घराण्यातर्फे वाजत हा नैवेद्य दर्ग्यात गेला जातो व तिथं फकीरांना भात, भाजी, आमटी आणि भाकरी ह्या स्वरूपात दिलं जातं.
These walls, fighting to create a song. I don't wanna miss a beat. And on and on we'll go, through the wastelands, through the highways, till my shadow turns to sun rays. And on and on we'll go, through the wastelands, through the highways, and on and on we'll go. And we'll grow in number, fueled by them to see the horizon.
तर निपाणीकरांनो, तुम्हाला आता निपाणी उरुसचा पूर्ण इतिहास दाखवलेला आहे. तर आता निपाणी उरुसचं रात्रीचं कवाली जे असतात, तर ते दाखवतो तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये.